श्री स्वामी समर्थ. सर्वांना ओम साईराम. ही एवढी सुंदर आणि जंगी तयारी बघून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येतच असेल की शिर्डीमध्ये जो रामनवमी सोहळा तीन दिवस चालतो त्याचा आज मुख्य दिवस आहे, म्हणजे आज रामनवमी आहे. ही जी पूर्ण रांगोळी किंवा एवढी सुंदर सजावट दिसते ना, ती यासाठी की आज सुवर्ण रथामध्ये स्वार होऊन साईबाबा आणि प्रभू श्री रामचंद्र संपूर्ण शिर्डीमध्ये त्यांची शोभायात्रा निघणार. म्हणजे स्वतः साईबाबा आणि प्रभू श्री रामचंद्र सुवर्ण रथामध्ये स्वार होऊन आपल्या भक्तांना भेटायला येणार. त्यांच्या स्वागताची ही सगळी तयारी चालू आहे. जसं मी आता म्हटलं की शिर्डीमध्ये रामनवमी सोहळा हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी काकडा आरती होऊन साईबाबांची प्रतिमा, पोती आणि वीणा यांची मिरवणूक काढली जाते आणि या सोहळ्याला सुरुवात होते. पहिल्या दिवशी पोथी वाचनाला सुरुवात होते आणि रामनवमीच्या दिवशी ते अखंड पोथी वाचन समाप्त होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साईबाबांचा जो सुवर्ण रथ आज शोभायात्रेसाठी बाहेर पडतो त्याआधी द्वारकामाईच्या निशाणांची मिरवणूक असते. म्हणजे द्वारकामाईचं जे निशाण आहे ते नाचवलं जातं, त्याची मिरवणूक आधी निघते आणि त्याच्या पाठोपाठ साईंचा रथ निघतो. आता थोड्याच वेळात मिरवणुकीला सुरुवात होईल, पण त्याआधी संपूर्ण शिर्डीमध्ये रांगोळी स्वरूपात ही जी सुंदर कलाकृती आपल्याला बघायला भेटते, ही कलाकृती करणाऱ्या टीमला एकदा आपण भेटूया. हीच ती टीम आहे ज्यांनी संपूर्ण शिर्डीला रांगोळीने सजवलं आहे. मिरवणुकीच्या सुरुवातीला ही एक बैलांची जोडी खूप सुंदर सजवली होती. सगळेजण फोटो काढत होते म्हणून आम्ही पण काढले. खरं तर मला फोटो काढायचा नव्हता, कारण ती बैलं इतकी धष्टपुष्ट होती की मला जाम भीती वाटली होती. तरीसुद्धा मी एक ट्राय केलं, पण मला स्माईल जमलीच नाही करायला. हे आहे द्वारकामाईचं निशाण. रथाच्या आधी द्वारकामाईच्या या निशाणाची मिरवणूक असते. या मिरवणुकीमध्ये ग्रामस्थ आणि संपूर्ण देशभरातून आलेले भाविक साईभक्त सामील होतात. साईबाबा जिवंत असताना शिर्डीमध्ये एका पडक्या मशिदीत राहत होते. त्याच मशिदीला आज आपण द्वारकामाई या नावाने ओळखतो आणि हे निशाण त्याच द्वारकामाईचं आहे.
हा आहे साईबाबांचा सुंदर असा रथ. आज या सोन्याच्या रथामध्ये बसून साईबाबा आणि प्रभू श्री रामचंद्र आपल्या प्रजेला भेटायला निघालेत असंच भासतं आहे, कारण या रथाची शोभायात्रा संपूर्ण शिर्डी गावामध्ये होते. आज या रथामध्ये आपल्याला साईबाबा आणि प्रभू श्री रामचंद्र यांचं एकत्रित दर्शन होतं. साईबाबांच्या जीवनामध्ये रामनवमी उत्सवाला खूप महत्त्व होतं. त्यांनी स्वतः एकोणीसशे अकरामध्ये रामनवमी उत्सवाला शिर्डीमध्ये सुरुवात केली. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे एकशे चौदा वर्ष हा रामनवमी उत्सव सोहळा शिर्डीमध्ये खूप मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि मोठ्या स्तरावर साजरा केला जातो. लाखो भक्तजन रामनवमी सोहळ्यासाठी देशभरातून पालख्या घेऊन किंवा आपल्या फॅमिलीला घेऊन साईंच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये दाखल होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिर्डीकर म्हणजे शिर्डीत राहणारी लोकं या भाविकांचं म्हणजे जी देशभरातून लाखो लोकं येतात यांचं अगदी मनापासून स्वागत करतात.
हरिबाला कडे करा बरं, दूध दिले होईल. खुश रहो जिओ.
ओम साईराम. ओम साईराम.
साईराम. खुश रहो दीदी हमेशा.
आम्हाला तुम्ही धागे घेऊन या.
मालिक हर काम में आपको यश दे, सुखी रहो. बांध तुझ्या हाताने बांध.
बाकीच्यांनी कडे करा, एकाच मागे.
श्वेताला दे दे. त्यांना लास्ट ग्रीन वाले तर त्यांना द्यायला सांग.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम दीदी.
आम्ही आमचा आजचा दिवस बजरंगबलीचं दर्शन घेऊन इथेच संपवतो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय श्रीराम.